नमस्ते, मी रमेश मुकाल, ग्रामोदय विचार माध्यमातून आज भारत आणि इंग्लंड यांच्या चौथ्या टेस्टबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. भारत आणि इंग्लंड यांच्या चौथा 5 दिवसीय सामना, कसोटी सामना अत्यंत रोमहर्षकरित्या ड्रॉ झालेला आहे. प्रथम भारताने फलंदाजी करून 358 धावा काढल्या आणि त्याला प्रत्युत्तर देताना इंग्लंड संघाने 689 धावांचा डोंगर उभा करून भारताला 301 धावांचं लीड दिलं आणि भारत 301 धावांच्या लीडने दबून भारताचा पराभव चौथ्याच दिवशी होईल असं वाटत असतानाच कप्तान शुभमन गिल आणि आपले भरोशेचा फलंदाज राहुल यांनी महत्त्वाची भागीदारी करून पहिल्याच दिवशी चांगली फलंदाजी करून भारत हा सुस्थितीत आला. राहुल यांनी 90 धावा काढल्या आणि दुसऱ्या दिवशी 4 बाद झाल्यानंतर जाडेजा त्यांनी जवळजवळ 109 धावा काढल्या आणि त्याला साथ देणारा हा वॉशिंग्टन सुंदर यांनी 101 धाव काढून त्याला मोलाची साथ केली आणि त्यामुळं भारतानं इंग्लंडच्या विरोधात जवळजवळ 103 धावांची लीड घेतली आणि शेवटपर्यंत ही जोडी वॉशिंग सुंदरम आणि जडेजा यांनी चिवट अशी फलंदाजी करून भारत 4 बाद 400 पार झाल्या आणि त्यामुळं हा संघ ही मॅच ड्रॉ राहिली. शेवटच्या दिवसात भारताने चिवट फलंदाजी करून दाखवून दिलं की आम्ही इंग्लंडसारख्या प्रबल असलेल्या संघाला नमणार नाही. किती दबाव आला तरी हा तरुण संघ दबणार नाही आणि चौथी टेस्ट भारताने एक जिद्दीच्या जोरावर हा अनिर्णित ठेवण्यात यश मिळवलेलं आहे. भारतीय संघाचं जाहीर कौतुक, विशेष करून वॉशिंग सुंदरम आणि जडेजा यांच्या चिवट फलंदाजीचं कौतुक. तिन्ही फलंदाजांनी या ठिकाणी शतक मारलं आणि इंग्लंडच्या विजयाच्या आशा दूर करून टाकल्या. एकूण 5 सामने असलेले या ठिकाणी एक सामना भारताने जिंकलेला आहे आणि 2 सामने इंग्लंडने जिंकलेला आहे. शेवटचा पाचवा जो सामना आहे त्याच्यावर जय पराजयाचा दिसून येणार आहे. सदरचा सामना भारताने जिंकला तर 2-2 अशी बरोबरी होऊ शकते. बघूया आता काय होतंय. परंतु भारतीय फलंदाजांनी जी चिवटपणा दाखवला त्याबद्दल त्यांना धन्यवाद. अशीच प्रगती त्यांनी करावी. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.